हे आहेत मेदूवडे, पण हे आपले नेहमीचे उडदाच्या डाळीचे मेदूवडे नाही आहेत, तर हे उपवासाचे मेदूवडे आहेत. हे बघा किती कुरकुरीत झालेत बघा. हे वडे वरून क्रिस्पी आणि आतून खुसखुशीत होतात. हे बघा, तुम्हाला आवाज येईल, क्रिस्पी किती झालेत बघा आणि आतून बघा किती छान झालेत. नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मेदूवड्याकरता इथे एक वाटेभर भगर घेतलेली आहे किंवा वरीचे तांदूळ घेतलेले आहेत. वजनाला हे दीडशे ग्रॅम आहेत. मी इथे एक कॉटनचा रुमाल स्वच्छ धुवून घेतलेला आहे, ओलसर आहे तो. त्याला ही वरई आपण पुसून घेऊया किंवा ही भगर पुसून घेऊया. तुम्ही भगर स्वच्छ धुवून थोडीशी वाळवून घेतलीत तरी चालेल, पण जर आपल्याकडे वेळ नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा ही भगर वापरू शकता. हे बघा, भगर छान ओल्या कापडाला पुसून घेतलेली आहे. भगर घेताना स्वच्छ निवडून अशी भगर घ्यायची. आता आपल्याला ही भगर शिजवून घ्यायची, त्याचा भात करून घ्यायचा आहे. एका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घेते. तेल तापलाय, ह्याच्यात अर्धा चमचा जिरं घालते. एका मिरचीचे लहान तुकडे करून घेतलेले आहेत ते घालते. आता हे वरीचे तांदूळ किंवा भगर घालूया. आता हे तांदूळ एक दोन मिनिटं चांगले परतून घ्यायचे. आता इथे मी अर्धा चमचा किंवा एक लहान चमचा मीठ घालते. हे बघा, हे तांदूळ छान फुललेत, असे फुलले गेले पाहिजे. एक दोन मिनिटात छान फुलतात हे. आता आपल्याला ही भगर शिजवायची आहे, त्याच्याकरता ह्याच्यामध्ये मी गरम पाणी घालते. एका वाटी भगरीला किंवा एका वाटी तांदूळाला दोन वाट्या गरम पाणी घालायचं. ह्याच्यामध्ये लागलं तर आपल्याला नंतर अजून घालता येईल. झाकण ठेवते. आता ही छान शिजू दे. आधी दोन वाट्या पाणी मिक्स केलेलं होतं, आता अजून थोडंसं घालते. हे सुद्धा गरमच आहे, अगदी पाव वाटी घातलंय अजून वर. आपल्याला ही छान मऊ शिजवून घ्यायची. पुन्हा एक वाफ येऊ दे. तांदूळ शिजलेत का बघूया. हे बघा, छान शिजलेत. आता मी गॅस बंद करते. एकदा सगळे मिक्स करून घ्यायचे असे. आता हे झाकून असेच राहू देत. हे तांदूळ गार झाले की आपल्याला वडे करायचे आहेत. तिकडे तांदूळ गार होत आहेत तोपर्यंत मेदूवड्यांकरता चटणी करूया. त्याच्याकरता एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक चमचा दाण्याचं कूट मिक्स करते. खोबऱ्यात मी एक चमचा दाण्याचं कूट मिक्स केलं आहे, त्याच्यामुळे चटणी छान मिळून येते. एक हिरवी मिरची घालते, तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. थोडंसं आलं घालते, जिरं, चवीचं मीठ.
थोडी चिंच घालते. तुम्ही चिंच घाला किंवा आमचूर पावडर घातली तरी चालेल किंवा लिंबाचा रस घातला तरी चालेल, पण चिंचेमुळे ही चटणी जास्त चांगली लागते. थोडी साखर. आता चटणी वाटून घेऊया. पाणी घातलंय थोडंसं. चटणी काढूया. ही चटणी खूप घट्ट करू नका, अशी एवढी पातळ पाहिजे, आपल्याला वड्याला लावून खाता आली पाहिजे. आता याला फोडणी देऊया. दोन चमचे तेलामध्ये जिरं घातलंय आणि एक लाल सुकी मिरची घालतीये. अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आता हे बाजूला राहू दे. ही भगर किंवा वरीचे तांदूळ गार झालेले आहेत. आता आपल्याला हे छान आधी मळून घ्यायचं आहे. भगर अशी शिजली गेली पाहिजे. हे बघा किती छान शिजली गेली आहे, ओलसर नाही आहे आणि अगदी मोकळी झाली नाही आहे. इथे मला सव्वा दोन वाट्या पाणी लागलेलं आहे ही भगर शिजवायला. तुम्ही हाताने मळून घ्या आणि जर तुम्हाला वेळ नसेल तर मिक्सरमधनं अगदी दहा दहा वीस वीस सेकंद फिरवून घेतली तरी चालेल. मी ही भगर आता मिक्सरमधनं फिरवून घेते. दहा पंधरा सेकंदच फिरवून घेतलेलं होतं मिक्सरमधनं. किती मऊ झालंय बघा. सगळी भगर मिक्सरमधनं काढून घेतली आहे. अक्षरशः एका मिनिटात हे सगळं झालेलं आहे. हाताने मळत बसलो असतो तर वेळ लागला असता. छान मऊ झालेली आहे. इझी असा वडा करू शकता ह्याचा. आता ह्याच्यामध्ये बाकीचं साहित्य घालूया. इथे एक मीडियम साईजचा बटाटा उकडून घेतलेला आहे, तो घालते. किसून घाला किंवा कुस्करून घातला तरी चालेल. इथे ओल्या खोबऱ्याचे तुकडे बारीक करून घेतलेले, एक मोठा चमचा आहे. एक चमचा काजूचे तुकडे घेतलेले आहेत. पाव चमचा आल्याचा किस घेतलेला आहे, पाव ते अर्धा चमचा. आणि अगदी थोडीशी मिरची घेतलेली आहे. आधी आपण मिरची घातलेली होतीच. हे सगळं आता ह्याच्यामध्ये मिक्स करूया. तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर थोडी कोथिंबीर घाला. मी आत्ता इथे हिरवी मिरची घातली आहे, तुम्ही चिली फ्लेक्स घातले तरी चालतील. थोडंसं जिरं आणि दोन चमचे दही घालते, दोन ते तीन चमचे. हे दही पातळ आहे, तुम्ही घट्ट दही घातलं तर दोन चमचे घातलं तरी चालेल. आता हे छान मिक्स करून घेऊया. थोडंसं मीठ घालते. आधी तांदूळ शिजवताना घातलेलं होतंच, चव बघून घाला. आता हे छान मळून घेऊया. मिक्सरमधनं फिरवल्यामुळे जास्त मळायला लागत नाहीच. हा बघा किती छान याचा गोळा तयार झालेला आहे. आता वडे करूया. त्याच्या आधी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन बटन प्रेस करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगेच मिळतील. ह्याच्यात बटाटा घातल्यामुळे हे छान चिकट असं झालेलं आहे. थोडासा हात ओला करून घ्यायचा.
आता एक लहान गोळा घेतलेला आहे, हातावर चांगलं मळून घ्यायचं. खूप मोठा नाही खूप लहान नाही असा वडा करायचा. हा बघा किती छान झालेला आहे, अजिबात क्रॅक गेल्या नाही आहेत. मिक्सरमधनं फिरून घेतल्यामुळे ह्याला अजिबात क्रॅक जात नाहीत. होल पडायचा medu vada करतोय. हा बघा, दोन्हीकडून असं करायचं, बोट ओलं करून घ्यायचं, त्यामुळे होल चांगलं पडतं. हातावर एकदा सारखा करून घ्यायचा असा वडा तयार झालेला आहे. अजून एक करून दाखवते. हात ओला करूनच घ्यायचा. झाल्यानंतर पुन्हा एकदा असा थोडा प्रेस करायचा, खूप जाड नाही करायचा, छान तळला गेला पाहिजे. आता असे सगळे वडे मी करून घेते. सगळे वडे करून झालेले आहेत. घेतलेल्या मापामध्ये पंधरा वडे होतात, चौदा पंधरा वडे होतात. हे उघडे ठेवू नका, झाकून ठेवून द्यायचे असे. झाकून ठेवलेत. आता वडे तळायला घेऊया. तेल आधी चांगलं तापवून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची. तेल चांगलं तापलेलं आहे, आता वडे तळूया. वड्यांना धक्का नाही लावायचा, फक्त असं तेल उडवत राहायचं त्याच्यावर. हे बबल्स कमी झाले की मग दुसऱ्या बाजूने आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. इथे जरी वरईचे तांदूळ शिजवून घेतले असले तरी सुद्धा वडे आतपर्यंत चांगले तळले गेले पाहिजेत. आता दुसऱ्या बाजूने हे बघा आपले वडे तळून झालेले आहेत. बघा दिसतायत ना उडदाच्या डाळीच्या मेदूवड्यांसारखे. टाकताना पुन्हा एकदा असं हातावर प्रेस करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियमच करा, हाय करू नका, नाहीतर ते करपतील. याला तळायला थोडा वेळ लागतो. आता सगळे वडे मी असे तळून घेते. हे बघा सगळे मेदूवडे तळून झालेले आहेत. हे बघा आवाजावरूनच तुम्हाला कळेल किती हलके झालेत. असे हे आपले उपवासाचे मेदूवडे तयार आहेत.